Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन बऱ्याच वेळेस आपल्याला कंटाळा येतो, तर त्यासाठीच आज आपण उपवासाची बटाटा पुरी करणार आहोत. ही पुरी अत्यंत खमंग आणि खुसखुशीत तयार होते, बनवायला सोपी, सोबतच ही पुरी मोजक्या साहित्यात तयार होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 4 ते 5 दिवस ही पुरी आरामात टिकते, म्हणजे प्रवासाला सुद्धा तुम्ही ती घेऊन जाऊ शकता. याआधी मी उपवासाच्या अनेक रेसिपीज शेअर केलेल्या आहेत आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही त्या रेसिपीज बघू शकता. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण घेतलेलं आहे 1 कप भगरीचं किंवा वरईचं पीठ, 2 उकडलेले बटाटे, 3 ते 4 जाडसर कुटलेली हिरवी मिरची, 1 चमचा जिरं, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ. अशा मोजक्या साहित्यात ही पुरी तयार होते. सुरुवातीला आपण हे बटाटे किसून घेणार आहोत. बटाटे इथे आपल्याला कुस्करून न घेता ते आपल्याला किसूनच घ्यायचे आहे. बटाटे पूर्णपणे थंड झाल्यानंतर ते किसायचे आहेत. 1 कप भगरीच्या पिठासाठी 2 उकडलेले बटाटे हे इतकंच प्रमाण परफेक्ट आहे. जर यापेक्षा जास्त बटाटे तुम्ही घेतले तर पुरी तुटू शकते. आता दोन्ही बटाटे आपण किसून घेतले आहे. आता उकडलेल्या बटाट्यात आपल्याला हे भगरीचं पीठ टाकायचं आहे. सोबतच लाल मिरची पावडर, कुटलेली हिरवी मिरची, जिरं आणि मीठ सुद्धा टाकायचं आहे. आणि आता हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. सुरुवातीला यात अजिबात पाणी टाकायचं नाही, आधी फक्त या बटाट्यामध्ये हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खाणार असाल तर ती सुद्धा तुम्ही त्यात ॲड करू शकता. बटाट्यामध्ये हे पूर्ण पीठ आपण असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता त्यात आपण थोडंसं किंचित असं कोमट पाणी टाकून त्याचा गोळा तयार करून घेणार आहोत. जास्त पाणी यात अजिबात टाकायचं नाही, कारण नंतर याला परत पाणी सुटतं. फक्त 2 ते 3 चमचे पाणी आपल्याला यात टाकायचं आहे. आणि याचा गोळा तयार झाल्यावर त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने ते असं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, हे पीठ आता पुरी करण्यासाठी तयार झालं आहे. आता हे आपण फक्त 5 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत. 5 मिनिटानंतर लगेचच याच्या पुऱ्या करायला घ्यायच्या आहे. त्याचा असा छोटासा गोळा काढून घ्यायचा.
आणि हलक्या हातानेच तो फिरवायचा आणि पोलपाटावर थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने ही पुरी आपल्याला लाटून घ्यायची. भगरीच्या पिठाला चिकटपणा अजिबात नसतो, म्हणून ती सारखी उचलायची नाही. पोलपाट असं फिरवून ती लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ ही पुरी लाटायची नाही. त्याला छान गोलाकार आकार येण्यासाठी एका झाकणाच्या साहाय्याने ती आपल्याला कट करायची आहे आणि अशाच प्रकारे सर्व पुरी आपल्याला करून घ्यायची आहे. तेल मी इथे तापायला ठेवलं होतं आणि ते छान असं तापलं गेलं आहे. त्यात आता एक एक करून ही पुरी तळून घ्यायची आहे. एक एक करूनच सावकाश या पुऱ्या आपल्याला तळायच्या आहे, म्हणजे त्या तुटणार नाही. दोन्ही बाजूने अलटीपलटी करून ती आपल्याला तळायची आहे. या पुऱ्या तळताना फार जास्त तर काही वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटातच त्या तळल्या जातात. हे बघा, ही पुरी किती छान अशी फुगली आहे. आता ती आपण काढून घेऊयात आणि बाकी पुऱ्या सुद्धा आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. या पुऱ्या बाहेर काढल्यानंतर कितीतरी वेळ अशाच फुगलेल्या राहतात, सोबतच कमी तेलकट आणि खुसखुशीत होतात. ही पुरी तुम्ही दही किंवा उपवासाचं लोणचं कशासोबतही खाऊ शकता. आता या पुऱ्या खाण्यासाठी तयार झाल्या आहेत. तर मग या आषाढी एकादशीला ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.